bank of baroda मार्फत पाहू शकता, 500 शिपाई पदासाठीची असिस्टंट, ऑफिस असिस्टंट पिऊन या पदासाठीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, Recruitment of office assistant peon in sub staff cadre regular बेसिससाठीची ही जाहिरात जाहीर करण्यात आली आहे bank of baroda अंतर्गत. Notice for recruitment of office assistant peon in sub staff cadre regular basis, Bank of Baroda. तर यामध्ये पाहू शकता, ऑफिस असिस्टंट पिऊनसाठीच्या एकूण 500 जागांसाठीची जी भरती प्रक्रिया आहे ही महाराष्ट्रामध्ये राबवली जाणार आहे. यामध्ये ज्या वॅकन्सीज आहेत मेन्शन अबोव प्रोव्हिजनल आणि त्या वाढू किंवा कमी होऊ शकतात, कमी जास्त होऊ शकतात. एलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजेच पात्रता, वयाची पात्रता, क्वालिफिकेशन, अनुभव इत्यादीबाबतची माहिती, फीज, स्टेट वाईज वॅकन्सीज म्हणजेच जे राज्य आहे राज्यनिहाय एकूण जागा याची सगळी माहिती बँकेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाहीर केली जाईल. अधिकृत संकेतस्थळावर करिअर पेज जे आहे, अधिकृत वेबसाईट ओपन केल्यानंतर करिअर पेजमध्ये करंट ऑपॉर्च्युनिटीज सेक्शनमध्ये रिक्रुटमेंट ऑफ ऑफिस असिस्टंट या पदासाठीची रेग्युलर बेसिस ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे 2025-5 हे चेक केली जाऊ शकते. यामध्ये सगळी माहिती देण्यात आली आहे. त्याचबरोबर अर्ज करण्यासाठीची लिंक जी आहे 3 मे 2025 ते 23 मे 2025पर्यंत ओपन असणार आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. पाहू शकता, जर अधिकृत वेबसाईट तुम्ही ओपन केलीत, करिअर सेक्शनमध्ये हा ऑप्शन उपलब्ध आहे. यामध्ये स्पष्टपणे जे वॅकन्सीज आहेत याची माहिती नमूद करण्यात आली आहे आणि याद्वारेच उद्यापासून म्हणजे 3 मे 2025पासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीची लिंक उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर डिटेलमध्ये जाहिरात जी आहे अधिकृत संकेतस्थळावर लवकरच उपलब्ध करून दिली जाईल. त्यानुसार शैक्षणिक पात्रता इच्छुक असलेले उमेदवार जे आहे या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. डिटेलमध्ये जाहिरात लवकरच उपलब्ध होईल. त्या पद्धतीने ती टेलिग्राम चॅनलवर शेअर केली जाईल आणि त्या पद्धतीने 10वी पास उमेदवार जे आहे या शिपाई पदासाठीच्या भरती प्रक्रियेसाठी bank of baroda अंतर्गत या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. डिटेलमध्ये जाहिरात चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.